पंढरपूर शहरातील टाकळी रोडवरील गजानन नगर येथे SK hair salon हे दुकान चालवितात. फिर्यादी यांनी पंढरपूर शहरातील त्यांचे ओळखीचे खाजगी सावकार इसम नामे योगेश रमेश शिंदे, रा. LIC office पाठीमागे पंढरपूर, अजित रामचंद्र हजारे, रा. टाकळी रोड पंढरपूर, अमोल बाबासाहेब गांजाळे, रा. गोविंदपुरा पंढरपूर व सोना पवार, रा. गाडगेबाबा चौक जवळ पंढरपूर यांच्याकडून फिर्यादी यांनी व्याजाने रक्कम घेतली होती. सदरची रक्कम व व्याज परत करून देखील वर्णमूत बेकायदा सावकारांनी फिर्यादी यांना व्याजाने दिलेल्या पैशासाठी तगादा लावला व फिर्यादीचे मालकीची मोटरसायकल व मोबाईल हँडसेट बळजबरीने घेऊन गेले आहे, असा तक्रारी अर्ज उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांच्याकडे दाखल केला होता. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांचे पथक सोबत पंढरपूर पोलीस ठाणेचे पथक व सहाय्यक निबंधक कार्यालयाकडील अधिकारी यांनी संयुक्तपणे सदर बेकायदा सावकारांच्या घरी जाऊन पंचनामे करून सावकारकीबाबतचे कागदपत्रे जसे की कोरे चेक, करारनामे, खरेदीखत व कोरे स्टॅम्प हस्तगत करून बेकायदा सावकारकी कायद्याअंतर्गत पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे.
पंढरपूर शहरातील टाकळी रोड येथे स्थित सलून चालकाची तक्रार आम्हास प्राप्त झाली होती. या तक्रारीमध्ये त्याच्या ओळखीचे खाजगी सावकार, ज्यांची नावे आहेत योगेश रमेश शिंदे, अजित रामचंद्र हजारे, अमोल बाबासाहेब गांजाळे व सोन्या पवार, अशा ह्या व्यक्तींनी ह्या इस्माला व्याजाने रक्कम दिली होती. ह्या फिर्यादीने त्यांना ही व्याजाची रक्कम व त्याचबरोबर त्याचे व्याज परत करून देखील ह्या बेकायदा सावकारांनी ह्या पैशासाठी त्यांना तगादा लावला व त्याचबरोबर ह्या फिर्यादीची मोटरसायकल व त्याचबरोबर मोबाईल हेडसेटही बळजबरीने हिसकावून घेतले. अशी माहिती मिळताच आम्ही स्वतः व त्याचबरोबर पंढरपूर शहर पोलीस ठाणेचे पथक नेमून व त्याचबरोबर दुय्यम निबंधक कार्यालयाकडील अधिकारी यांच्या समवेत आम्ही ह्या सावकारांच्या घरी आम्ही छापा टाकला व शोध घेतला. त्याचबरोबर आम्ही पंचनामा केला आणि काही कागदपत्रेही हस्तगत केली. या कागदपत्रांमध्ये आम्हाला काही ब्लँक चेक्स, त्याचबरोबर काही करारनामे, त्याचबरोबर काही खरेदी खतेही आढळली. ह्या सगळ्या कारवाईनंतर आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा सावकारकी अधिनियम या अंतर्गत कलम लावून या चौघांनाही, या तिघांना आम्ही अटक केलेली आहे. त्याचबरोबर FIRही दाखल केलेली आहे. या अशा प्रकारे कोणतीही बेकायदा सावकारकी आपल्या पंढरपूर शहरामध्ये होऊ नये यासाठी मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशी कुठलीही बातमी व माहिती आपल्याला मिळताच आपण त्वरित आम्हाला संपर्क साधावा. त्याचबरोबर हे कोणी जे खाजगी सावकारकी करत आहेत त्यांनाही मी चेतावणी व आवाहन करतो की आपण कुठल्याही अशा कृत्यामध्ये पडू नये, तुमची हय केली जाणार नाही. त्याचबरोबर कठोरातले कठोर कलम लावून आपल्यावरती कारवाई केली जाईल. त्यामुळे आपण दक्षता घेऊन अशा कुठल्याही व्यवहारामध्ये पडू नये ही विनंती. धन्यवाद.